अजितदादांच्या जनता दरबारात दिलेल्या कामात दिरंगाई, गुणवडी रोड विश्वासनगर येथील नागरिक संतप्त. बारामती शहरातील गुणवडी रोड विश्वासनगर परिसरातील नागरिक गेल्या पंधरा वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. सुमारे अडीच हजार ते तीन हजार लोकसंख्येच्या या सोसायटीत आजवर ना रस्त्याची सुविधा आहे ना अन्य नगर परिषदेकडून मूलभूत सुविधा उपलब्ध झाल्यात. या समस्येमुळे त्रस्त नागरिकांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी तातडीने रस्ता करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्याला दिल्या होत्या. मात्र काही महिने उलटल्यानंतरही काम सुरू झालं नाही. पुन्हा एकदा नागरिकांनी अजितदादांची भेट घेऊन सूचना अंमलात आणल्या जात नसल्याची तक्रार केली. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी फोनवरून संबंधित अधिकाऱ्याला तात्काळ रस्त्याचं काम सुरू करण्याचे आदेश दिले. त्यानंतर रस्त्याचं काम सुरू झालं, पण केवळ खडी टाकून काम अर्धवट ठेवण्यात आलंय. गेल्या तीन महिन्यांपासून अर्धवट रस्त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. संतप्त नागरिकांनी संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली असून नको तो असा विकास अशा शब्दात रोष व्यक्त केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.